तर इथे तुम्ही बघू शकता किती छान आपली भाजी तयार झाली आहे. वरतून आपण जे ऑमलेट बनवलं होतं त्या ऑमलेटमुळे भाजी छान पॅक झाली आहे खाली. तर जेव्हा आपण वाढू तेव्हा वाढताना पण हे ऑमलेट आणि ऑमलेट कट करून घ्यायचं आणि त्यानंतर भाजी वाढायची. तर बघू शकता ग्रेव्ही किती छान दाटसर आली आहे, खूप छान टेस्ट आली आहे भाजीला आणि खूप छान टेक्स्चरही आलं आहे. तर जिरा राईससोबत किंवा पोळीसोबत तुम्ही आरामात खाऊ शकता, खूप छान अशी टेस्ट लागते. तर नक्की ट्राय करा. तर आज आपण मटणाचीच एक युनिक अशी रेसिपी बघणार आहोत जिचं नाव आहे मटण डब्बा गोश्त. तर अगदी घरच्या साहित्यांमध्ये खूप कमी वेळेमध्ये काहीही वाटण न करता आपण झटपट अशी मटण डब्बा गोश्त कशी बनवायची ते बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे मटण डब्बा गोश्त बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण घेतले, जे मी शिजवून घेतले. तर शिजवण्याची पद्धत मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, त्या पद्धतीने इथे अर्धा किलो मटण व्यवस्थित असं शिजवून घेतले. एक बारीक कापलेला टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण घेतलं आहे, दोन अंडी घेतलेत, एक काप बारीक कापलेला कांदा, काही कच्चे मसाले घेतलेत ज्यामध्ये तेजपान आहे, दोन लवंग आहे, दोन मिरी आहे, एक दालचिनी आहे आणि एक वेलची आहे. आता इथे एक टोमॅटो घेतला आहे आणि एक अंडा उकडून घेतलं आहे, एक वाटी तीळ घेतलं आहे, दहा ते बारा काजू घेतले, चवीनुसार मीठ घेतलं आहे. तेल आपल्याला जास्त लागणार आहे त्यामुळे एक वाटी तेल घेतलं आहे. आता भाजीसाठी आपल्याला जे मसाले लागणार आहे ते मसाले मी इथे सांगते. तर इथे धने पावडर घेतली आहे एक चमचा, दोन चमचा गरम मसाला, एक चमचा आपल्या घरात जो काळा मसाला असतो तो घेतला आहे, जिरे मोहरी घेतली आहे, एक वाटी भरून दही घेतलं आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची घेतली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी पहिल्यांदा इथे एका वाटीमध्ये आपण दोन चमचे, दोन ते तीन चमचे तीळ आणि आपण जे काजू घेतले होते ते काजू हे सगळं गरम पाण्यामध्ये भिजायला टाकून देऊ. तर एक दहा मिनिटांसाठी हे व्यवस्थित भिजू द्यायचं आहे. आता हे भिजतंय तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. आता इथे एक पॅन ठेवलं आहे, पॅन गरम झालं आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते. तर तेल इथे छान गरम झालं आहे, त्यामध्ये मी कच्चे मसाले घालून घेते. आता यामध्येच लगेच जिरे मोहरी टाकून घेतोय. आता मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण लगेच एक बारीक कापलेला कांदा घालून घ्यायचा आहे.
आता कांदा छान मऊ होईपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांद्याचा कलर ब्राऊन होत नाही तोपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा छान आपला ब्राऊन झाला आहे, त्यामध्ये लगेच बारीक केलेला एक वाटी टोमॅटो घालून घेते. तर टोमॅटोही व्यवस्थित असा मऊ होऊ द्यायचा आहे. आता कांदा टोमॅटो व्यवस्थित आपला मऊ झाला आहे, व्यवस्थित शिजला आहे. त्यामध्ये आपण आता आलं लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण घालून घेणार आहोत. हे छान परतवून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत या वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत हे छान व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आणि मग यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. तर आता इथे वाटणही छान परतलं गेलंय. यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊया. धने पावडर, गरम मसाला, काळा मसाला, लाल मिर्च हे सगळे मसाले आता व्यवस्थित असे परतवून घ्यायचे. तर आता मसाले परतत असताना ना याच्यामध्ये बघा कोरडं कोरडं दिसतंय, तर आपल्या भाजीचं जे सूप आहे ते सूप आपण थोडंसं घालायचं, जेणेकरून मसाले आपले करपत नाही. थोडं थोडंसं सूप ॲड करायचं. तुम्ही पाणी ॲड केलं तरीही चालेल, म्हणजे मसाले व्यवस्थित शिजले जातात म्हणून आपण ते ॲड करून घ्यायचे. तर मसाले व्यवस्थित शिजले, यामध्ये आपण दही ॲड करूया. हे छान मिक्स करून घ्यायचं. तर आता दही मस्त एकजीव झाले. यामध्ये लगेचच आपण जे आता मटण शिजवून घेतलं होतं हे मटण मटण घालून घेणार आहोत. आता मसाले छान शिजलेत आपले, दहीही एकजीव झालंय. तर यामध्ये आपण जे मटण शिजवून घेतलं होतं ते मटण घालून घेणार आहोत.
आता ह्या रेसिपीमध्ये आपण मटण ॲड केलं आहे, तर यामध्ये ही रेसिपी जी आहे ही खूप पातळ नसते, याची ग्रेव्ही थोडीशी घट्ट असते, त्यामुळे याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात सूप घालायचं नाही. अगदी शिजण्यासाठी जितकं लागेल तितकंच सूप याच्यामध्ये ॲड करायचं आहे. याची ग्रेव्ही अशी दाटसरच असते, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही किंवा सूप घालायचं नाही. आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर आता शिजण्यासाठी थोडंसं आणखी पाणी लागेल, त्यासाठी मी इथे सूप ॲड करते. आता मटण शिजवताना आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे त्या अंदाजाने आपण मीठ घालून घ्यायचे. इथे चवीप्रमाणे मी मीठ घालून घेते आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेते. मटण जर व्यवस्थित शिजलेलं असेल तर रेसिपी व्हायला काहीच वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. यावर मी प्लेट ठेवते आणि पाच मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घेते. तर तिकडे आपली भाजी शिजते आहे, पण सगळ्यात शेवटी आपण जे काजू आणि तीळ भिजत ठेवले होते तर त्याची आपल्याला आता पेस्ट करून घ्यायची आणि ती पेस्ट सगळ्यात शेवटी आपल्याला घालून घ्यायची. तर आता आपली भाजी व्यवस्थित शिजत आलेलीच आहे. त्यामध्ये आपण काजू आणि तीळ यांची जी पेस्ट केली होती ती पेस्ट घालून घेऊ. तर आता हे पेस्ट घातल्यानंतर भाजी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर ही पेस्ट घातल्यानंतर भाजीचा कलर लगेच चेंज होतो, पण चव खूप छान लागते. तर आता ह्या भाजीसाठी इतकी ग्रेव्ही पुरेशी आहे म्हणून मी पाणी ॲड करणार नाहीये. फक्त एक पाच मिनिटांसाठी अजून ही भाजी व्यवस्थित शिजवून घेते. तर अशा पद्धतीने आपलं मटण डब्बा गोश्त तयार झालंय. आता एक आपण उकडलेला अंड आणि टोमॅटो घेतला होता, तर त्याचे आपल्याला गोल गोल असे काप करून घ्यायचे. अलगद हाताने फक्त अंड कट करायचे.
तर अशा प्रकारे आपण अंड्याचे काप करून घ्यायचे. आणि याच पद्धतीने आपण टोमॅटोचेही गोल गोल काप करून घेणार आहोत. अतिशय पातळ असे काप करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण टोमॅटोचेही काप करून घेतलेत. आता आपली भाजी रेडी झाली आहे. हे काप आपल्याला आता भाजीवर ठेवायचे आहेत. तर आता आपली इथे भाजी तयार झाली आहे. आपण एक प्लेट काढून घेऊ आणि यावर आपण आता जे टोमॅटो आणि अंडीचे स्लाइस केले होते ते आपण इथे ठेवून घेऊ व्यवस्थित. तर अशा पद्धतीने आपण टोमॅटो आणि अंडीचे स्लाइस सगळे ठेवून घ्यायचे आहेत. आता आपण जे अंडी घेतले होते दोन, जे उकडलेले नव्हते, कच्चे अंडे होते, ते आपण आता फोडून घेऊ यामध्ये. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे असं अंड फेटून घेतलं की आपण जे आता भाजीवर अंडी आणि टोमॅटोचे स्लाइस ठेवले होते त्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचे. तर आता आपण जे हे फेटलेलं अंड आहे ते आपण याच्यावर असं टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी अंड जे फेटून घेतलं होतं ते याच्यावर घालून घेतलं आहे. आता याला आपल्याला तेलाची किंवा तुपाची फोडणी द्यायची आहे, ज्यासाठी आपण तीळ ठेवले होते. तर तीळ घालून आपण तेलाची याला फोडणी देऊ, म्हणजे त्याचा ऑमलेट तयार होईल. एकदा ऑमलेट तयार झालं की या मटणाला किंवा या भाजीला व्यवस्थित असं त्या ऑमलेटने कवर केलं जाईल, ज्यामुळे त्याला छान असा दम बसेल आणि भाजी खूप छान लागेल. आता इथे एका छोट्या कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घालून घेतले. आता आपलं तेल छान कडकडीत तापलं की जे भाजीवर आपण अंडी आणि टोमॅटोचे स्लाइस ठेवले होते, ज्यामध्ये फेटलेलं अंड घातलं होतं, त्यावर आपण हळूहळू करून हे तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं ऑमलेट तयार होतं. तर आता तुम्ही बघू शकता तेल खूप छान व्यवस्थित तापलं गेलं आहे. आपण हे आता लगेचच भाजीवर घालून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान व्यवस्थित आपलं ऑमलेट तयार झालंय. अगदी हॉटेलमध्ये बनवतात त्याच पद्धतीने आपण घरच्या साहित्यामध्ये खूप छान असं मटण डब्बा गोश्त बनवून तयार झालंय. तर आता गरम तेल टाकल्यामुळे छान असं ऑमलेट तयार झालंय. भाजी पूर्ण छान अशी पॅक झाली आहे ऑमलेटमुळे. आता त्यावर आपण वरतून जे तीळ ठेवले होते ते तीळ घालून घेऊ.
आणि कोथिंबीर घालून घेऊ. आणि अशा पद्धतीने आपलं मटण डब्बा गोश्त तयार आहे. अतिशय छान लागतं, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि किचन स्टोरीच्या जर सगळ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर किचन स्टोरीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर छान अशी दाटसर भाजी आणि त्यासोबत असा गरम गरम जिरा राईस. झाली की नाही हॉटेलची छान अशी प्लेट तयार.